तर मी सकाळच्या 8 वाजता आवरून बसली आणि आता वाजले ते 11, तरी पण ह्या माणसांचं कोणाचं आवरलेलं नाहीये. इकडे बघा, नुसतं जेवण चाललंय आणि बाकीची कलाकार तर कुठं गायब आहेत काय माहिती.
आराम दिलाय तुला थोडा आराम आज.
4 वर्षापासून आरामच देत आहे. 4 वर्ष झालं, कधी पण मी आवरून बसले की 2 आणि 3 तास लेटच माझं शूट लागतंय.
एडे, सकाळी तू पोराला डिस्टर्ब नको म्हणलं उठवायला, म्हणून शूट लेट लावले आज.
गप्पा, तुमच्या आधी तर मी चुकले होते.
होय काय? पहिला का मी उठलं की आंघोळ करून बसलो.
होय नाही, मी उठले होते का नव्हते लवकर? ही कधी आणि मीच सांगितलं की फोन करा, पटपट फोन करा, विचारा कुठं शूट करायचंय काय.
शेण खा किंवा त्याच्यावर.
अजून स्क्रिप्टचा काय विषय डोक्यात आहे का?
तिथं घरातलं सीन घ्यायच्यात, ऑन the spot असतंय.
बाई.
ऑन the spot काय असेल ते घरातलं सीन. ए, तू स्क्रिप्ट लिही पोरे, काय मला काय सांगू नको.
तिला नुसतं चरायला लागतं उठल्यापासून.
तसलं जिबाळ बाहेर करून असं हसडी ना.
गोर पड नाही ते.
जिबाळ काढते सारखं, एवढं मोठं जिबाळ काढून चाटते तर बघितलं का ये इकडं.
माझे काही सीन लागा नाहीत आणि मला आता खरंच झोप लागायला लागली. मी फुल जेवण केलंय. आता शूट लागलं तर ठीक आहे, नाही तर मी खरंच आराम करणार, झोपूनच जाणार आहे आता.
अरे तू झोप क्या.
परत उठवायचं नाही मला कुणीच.
शेण खावा किंवा त्याच्यावर नुसतं दूध सकाळ.
बुके घालते संध्या थोडी खाली. अय, ही दुखायला लागले मला समजच. संध्या तू तुडवती का निवदच होईल मटण.
तुम्ही काल काल शूट मध्ये ना एक सीन होता की अशी केस धरून ओढायचा सीन होता त्या गुंडाचा, आणि गुंडाचा रोल सरांनी केलता. तर ना एवढे माझे केस असे सल्लेत ना.
हो का असे वेळ
नाही, नको, नको, मी आता आवरले, मी आवरले.
केस धरायचं
यांचं काय उरकणार नाही लवकर.
दोनदा फिरून
हा, फिरून आपटले. तर चला, कधी शूट लागणार आहे काय माहिती. आता थोडा वेळ मी आरामच करते, विश्रांती घेते. ते काय डायलॉग आहे, दुपारची ही मास्क मुस्की वाम नुसकी वामच कुस्की घेतो म्हणतो मी. <laughs>
आणि लाईट जायचं
अशी लाईट आहे. हे थोडं थोडं त्यांचं काय डायरेक्ट येऊ का?
बरोबर लावला, बटन टाकतो. आली सुंदरी. ए, ये की.